इकडं तिकडं बघून त्याच्या खांद्यावर हात ठेवा आणि मग बोलायला सुरुवात.
शंकर.
जरा वेळ द्या आम्हाला पण, जरा फुटेज वाढवू दे सगळं.
नाव पण घे त्याचं.
1, 2, 3, start action.
Shankar, जे झालं ते खूप वाईट झालं. असं नव्हतं व्हायला पाहिजे रे. पण तुला सांगू, मी येथे पुढे वेळ नाही रे चुकत.
काय करू मित्रा, ही सविता पण येड्यागत करते बघ.
थांब, मी समजवतो त्यांना. वहिनी.
भाऊजी, तुम्ही बसा हा, मी तुम्हाला चहा ठेवते.
वहिनी, इकडे या, बसा तुम्ही इथे.
नको भाऊजी, अहो मी माझ्या बाळाला दूध ठेवले, ते उतू जाईल.
वहिनी, हे काय बोलताय तुम्ही? असं का वागताय? शंकरकडे लक्ष द्या, त्याच्याकडे बघा जरा.
त्यांच्याकडे काय बघायचं, आमचं बाळ आहे ना.
अगं सविता, तुला कसं समजावू?
अरे शंकर, का रागवतोयस त्यांना तू?
मग काय करू?
अरे स्वतःला धीर दे शंकर, असं खचून जाऊ नकोस रे आणि स्वतःकडे लक्ष दे. चल, काळजी घे, येतो मी. काही लागलं तर फोन कर.
हो.
मी आहे.
ये.
वहिनी, येतो मी. चल.
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ.
ए, ये माघारी, कॅमेरा तुला बघतोय की हळू गेलीस लगेच. कॅमेरा तुझ्याच माग आहे.
अच्छा, हे कोण सांगणार? आणि दरवाजा बंद असतो, मी खोलून जाते. उघडल ना मला?
उघडत.
उघडतोय. माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ.
कर तुझे ॲक्शन.
सविता, सविता कुठे गेली? सविता, ए सविता, सविता तर इथं नाही, म्हणजे गेली कुठं असेल? नाही नाही, सविताला इथं गेली चालणार नाही. सविता,
अवघड आहे, ह्यांना का होत असं काय माहिती.
ए पोरा, तू त्या सुमनला बघितलंस का? नाही. माझं बाळ घेऊन गेली ती सुमन. कुठं गेली असेल? कधी यायची ती? माझं बाळ रडत नसेल ना? माझ्या बाळाला भूक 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 लागली असेल माझ्या बाळाला. त्याला दूध प्यायचं असेल. माझं बाळ.
सविता, सविता, काय करते?
आपल्या बाळाला बघितलं का हो?
सविता, येईल ती.
अहो, ती सुमन माझ्या बाळाला घेऊन गेली हो.
अगं हो, येईल ती घरी. तू घरात तू घरात येईल ती.
तू थांबून थांबलास तरी चालेल, जाऊ नको.
आपल्याला वर घरात प्रॉब्लेम काय होता की
काय त्यात दिसणार नाही. तुझ्या अँगलने
घरात जागा कमी होती म्हणून मी आधी लाईट करून ठेवली.
मावले इथे नका थांबू.
आता एक काम कर, ती लाईट आहे ना ती काढ. ती लाईट बंद कर. हां, ती बंद कर लाईट. आणि प्रतीक्षाच्या मागणी आहे ना, ती बंद आहे ना, प्रतीक्षाच्या मागणी आहे ना, डोक्याच्या वर अशी.
माझ्या बाळाला दूध ठेवलंय मी आज, ते तू जाईल.
अहो, हे काय बोलताय वहिनी तुम्ही? शंकरकडे लक्ष द्या जरा. असं का वागताय?
त्यांना काय होतंय? आमचं बाळ आहे की.
अगं सविता, तुला कसं समजावू?
अरे शंकर, तू का रागवतोयस त्यांच्यावर?
मग काय करू मी तुला?
हे बघ शंकर, मनाला धीर दे. वहिनी, तुम्ही लक्ष द्या त्याच्याकडे. असं नका करू. शंकर, शंकर, सावर स्वतःला.
हो.
चल, येतो मी.
हा.
वहिनी, येतो. शंकर, चल.
सोडलं.